नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy मध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण R T R T O M V I याची जी पूर्वपरीक्षा आहे या परीक्षेबद्दलची माहिती समजून घेणार आहोत. अपेक्षित आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दरम्यान ही जाहिरात येईल, परंतु ही जाहिरात आल्यानंतर अभ्यास सुरू करणं, त्याच्यानंतर पूर्वपरीक्षा देणं, मुख्यचा अभ्यास करणं ह्या गोष्टी तुलनेनं थोड्याशा अवघड जातात. जाहिरात येण्याच्या आधीपासूनच आपण या परीक्षेबद्दल सजग असलं पाहिजे, किमान परीक्षा पद्धती आपल्याला व्यवस्थित माहिती असली पाहिजे आणि त्याच्यानुसार आपल्याला आपल्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवता येऊ शकते. त्यानुसारच मोटार सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक याची पूर्वपरीक्षा कशी असते आणि एकूण त्या पूर्वपरीक्षेच्या अभ्यासक्रमाचं विश्लेषण मित्रांनो आजच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण करणार आहोत. कारण की पूर्वीचा सिलेबस हा वेगळा होता, ज्याच्यामध्ये सुरुवातीलाच पहिल्याच पेपरमध्ये नॉन टेक्निकलचा आणि काही टेक्निकलचा भाग होता, परंतु आता ही जी पूर्वपरीक्षा आहे ही गट क ची परीक्षा मानलेली आहे. आणि जर तुम्ही अभ्यास करत असाल किंवा तुम्हाला एकूण थोडीफार स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती असेल तर गट ब आणि गट क चा पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम हा सारखा असतो. परंतु जे आपण म्हणतो R T O A M V I assistant motor vehicle inspector याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो गट क चाच अभ्यासक्रम आहे. एकूण याची पूर्वपरीक्षा आपण समजून घेऊयात आणि सिलेबस सुद्धा याच्यामध्ये आपण समजून घेऊयात. बघा, पहिल्यांदा मित्रांनो महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब आणि गट क याच्याबद्दल त्यांनी बोललेलो आहे. एकूण परीक्षेचे टप्पे त्यांनी सांगितलेले आहेत. संयुक्त पूर्व परीक्षा ही शंभर गुणांची असणार आहे, मग तो गट ब ची असू देत किंवा गट क ची असू देत, आणि ज्याच्यामध्ये तुम्ही R T O A M V I याची तयारी करताय तर ती गट क मध्ये येणार आहे आणि त्याची परीक्षा ही शंभर गुणांची असणार आहे आणि त्याच्यामध्ये नंबर ऑफ क्वेश्चन सुद्धा शंभरच असतात. स्वतंत्र मुख्य परीक्षा ही चारशे मार्काची ही तुमच्यासाठी नाही, ही गट ब आणि गट क ज्याला आपण म्हणतो P S I S T I S O याच्यासाठी असेल. शारीरिक चाचणी मी त्याच्याबद्दल वेगळं सांगेल, परंतु जे आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गट क पदाच्या पूर्वपरीक्षेकरिता सदर अभ्यासक्रम लागू राहील, म्हणजे ज्याच्याबद्दल आपण ज्या अभ्यासक्रमाबद्दल चर्चा करणार आहे. मात्र संयुक्त मुख्य परीक्षा तीनशे गुणाची असेल, म्हणजेच की P S I S T I A S O असेल किंवा मंत्रालय क्लर्क असेल किंवा एक्साईज पी एस आय असेल, टॅक्स असिस्टंट असेल, त्यांची मुख्य परीक्षा ही वेगळी चारशे मार्काची असेल आणि ज्याला आपण म्हणतो R T O A M V I याची मुख्य परीक्षा ही तीनशे मार्काची असेल. पूर्व परीक्षा किती मार्काची असेल? शंभर मार्काची असेल, शंभर प्रश्न असतील, बरोबर. आता याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, पूर्वपरीक्षेमध्ये मित्रांनो पेपर हा एकच असणार आहे आणि ज्याच्यामध्ये ज्याला नाव सांगितलेलं आहे सामान्य क्षमता चाचणी, प्रश्नांची संख्या मगाशी मी म्हणल्याप्रमाणे शंभर, एकूण प्रश्न एकूण गुण शंभर असतील आणि म्हणजे एका प्रश्नाला एक मार्क. जो दर्जा आहे परीक्षेचा तो पदवीच्या माध्यमातून सारखा असेल आणि जे प्रश्न असतील, जे माध्यम असतील, प्रश्नांचं जे माध्यम असेल मराठी किंवा इंग्रजी, तुम्ही ज्यात कम्फर्टेबल आहात त्या भाषेमध्ये तुम्ही प्रश्न पेपर सोडवू शकता. वर सुरुवातीला मराठीत प्रश्न असतो आणि खाली इंग्रजीत प्रश्न असतो. तुम्हाला ज्या भाषेमध्ये सोडवायचा आहे तुम्ही सोडवू शकता. वेळ त्याला मिळणार आहे एक तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी एक प्रश्न असेल, त्याच्या खाली चार पर्याय असतील आणि त्या चार पर्यायातला सर्वोत्तम पर्याय तुम्हाला काय करायचा आहे, निवडायचा आहे. आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा, निगेटिव्ह मार्किंग आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता पंचवीस टक्के किंवा एक छेद चार एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी केले जातील. जर तुमचे चार प्रश्न चुकत असतील तर तुमच्या तुम्हाला जे एकूण गुण मिळालेले आहेत, समजा आपण म्हणू पन्नास गुण मिळालेले आहेत आणि चार प्रश्न चुकलेले आहेत तर तुमचा एक गुण कमी होईल किंवा ज्याला आपण पंचवीस टक्के असं म्हणतो, बरोबर. एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिले असल्यास अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर काय केले जाईल, चुकीचं समजण्यात येईल आणि त्या प्रश्नाच्या उत्तराकरता पंचवीस टक्के किंवा एक छेद चार एवढे गुण एकूण गुणांमधून वजा केले जातील. हे समजून घ्या. आता हे अशा प्रकारचे आपल्याजवळ चार गोल असतात, बरोबर. आपण याला ए बी सी डी म्हणू, बरोबर. आता ह्याच्यात दोन पर्याय हे म्हणू, काही बऱ्याच वेळा काय होतं, ह्याला सुद्धा गोल केलेला आहे, एला सुद्धा आणि सी ला सुद्धा गोल केलेला आहे. तर अशा वेळेस तुम्ही जे दोन एका प्रश्नाच्या वेळेस दोन गोल केलेले आहेत तर हा प्रश्न तुमचा चुकीचा समजला जाईल. किंवा आपण म्हणू ए बी सी आणि डी आहे आणि उत्तर आहे बी, परंतु उत्तर बी बरोबर आहे परंतु ते पूर्ण चिन्हांकित नाही झालं, म्हणजे गोलाच्या बाहेर गेलेलं आहे. अशाही प्रश्नांना चुकीचं ग्राह्य धरलं जाईल आणि त्याचे निगेटिव्ह मार्किंग त्याची केली जाईल. बऱ्याच लोकांचं गट ब च्या परीक्षेमध्ये हे बऱ्याच लोकांचं झालेलं आहे, चिन्हांकित व्यवस्थित न झाल्यामुळे दोन तीन प्रश्न त्यांचे चुकलेले आहेत आणि ते मुख्य परीक्षेला दुर्दैवानं पात्र होऊ शकले नाहीत. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, आपल्याला आर टी ओची तयारी करत असताना ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आयोगानं आपल्याला हे त्यांच्या एकूण परीक्षा पद्धतीमध्ये ते सगळं व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. इन्फिनिटीचं हे काम आहे की तुम्हाला त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने आम्हाला समजून सांगायच्यात. पुढे बघा, वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंबन करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज पूर्णांकात आली तरीही ती पूर्णांकातच राहील व पुढील कारवाई त्याच आधारे केली जाईल. पूर्णांकात असेल तर ती पूर्णांकात, म्हणजे एखाद्याला पन्नास पॉईंट पंचवीस असतील तर ते पन्नास पॉईंट पंचवीसच असतील, ते छप्पन्न एक्कावन्न होणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर अशा प्रकरणी नकारात्मक गुणाची पद्धत लागू असणार नाही. म्हणजे काय झालं की आयोगानं जे उत्तर दिलेलं आहे आणि मूळ उत्तर आहे ह्याच्याशी कुठं मॅच होत नसेल तर त्याला निगेटिव्ह मार्किंग नसेल, हे समजून घ्या. म्हणजे आयोगानं तो प्रश्न काय केलाय, रद्द केलाय, त्याच्यासाठी निगेटिव्ह मार्किंग नसेल. ही अशा पद्धतीनं काय होती, पूर्वपरीक्षा होत असते. आता मित्रांनो आपल्याला समजायचं, तुम्ही समजून घ्यायचं की हे तुम्हाला माहिती आहे की बाबा सर आम्हाला कळलं की शंभर प्रश्न आहेत, शंभर मार्क आहेत, वेळ एक तास आहे, बरोबर. त्याची निगेटिव्ह मार्किंग कशी आहे हेही सर आम्हाला समजलेलं आहे. आता आम्हाला पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आयोगानं आपल्याला आपल्या अभ्यासाच्या सोयीसाठी जी उपलब्ध करून दिलेली आहे ते म्हणजे अभ्यासक्रम. आणि हा अभ्यासक्रम आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. मला आर टी ओची पूर्वपरीक्षा द्यायची आहे ए एम व्ही आयची, पण त्याचा अभ्यासक्रम काय आहे आणि त्या अभ्यासक्रमाचं विश्लेषण मला करता आलं पाहिजे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षा ही तितकीशी सोपी गोष्ट नाहीये. त्याचा पॅटर्न वारंवार काय होत असतो, बदलत जातो. बदलणाऱ्या पॅटर्ननुसार आपल्याला व्यवस्थित अभ्यास करता आला पाहिजे. आणि एकूण घटक हे आठ असणार आहेत, ते कोणकोणते आहेत बघा इथं दिलेले आहेत. इतिहास सांगितलेला आहे, भूगोल सांगितलेला आहे, अर्थव्यवस्था सांगितलंय, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता असे हे आठ घटक आहेत. आता याच्यावर गुण कसे असतात तेही मी तुम्हाला सांगतो, बघा लक्ष द्या. इतिहासावर प्रश्न असतात दहा, भूगोलावर प्रश्न असतात दहा, अर्थव्यवस्थेवर प्रश्न विचार. आता हे काही ठरलेलं पॅटर्न नाहीये, पण सध्या जे ट्रेंड आहे त्यानुसार मी सांगतोय. त्याचबरोबर चालू घडामोडीला प्रश्न असतात पंधरा, भारतीय राज्यघटना, इथं राज्य शब्द वापरलेला आहे परंतु राज्यघटना मी इथं लिहितो, राज्यघटना आणि पंचायत राज याच्यावर प्रश्न विचारले जातात पंधरा. पूर्वी ते दहा विचारले जायचे, आता ते पंधरा विचारले जात आहेत. सामान्य विज्ञान याच्यावर पंधरा प्रश्न आहेत. अंकगणित जसं ॲप्टिट्यूड आपण म्हणतो याच्यावर दहा प्रश्न विचारले जातात आणि बुद्धिमत्ता चाचणी याच्यावर दहा प्रश्न विचारले जातात. असे एकूण हे शंभर प्रश्न विचारले जात असतात मित्रांनो, समजून घ्या. बघा आता म्हणजे आपल्याला कळलं की घटक आठ आहेत आणि प्रश्न कोणत्या घटकांवर कसे प्रश्न विचारले जातात हेही आपल्याला काय होतंय समजून येत आहे, बरोबर. आता पहिला घटक पहा कोणता आहे, इतिहास. आता इतिहासामध्ये कशाचा अभ्यास करायचा आहे, आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा संदर्भ. आता आपण ज्यावेळेस भारताचा इतिहास पाहतो त्यावेळेस तीन गोष्टी पाहतो, प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत. परंतु इथं आपल्याला प्राचीन आणि मध्ययुगीनाचा अभ्यास करायचा नाही, तर आपल्याला मॉडर्न इंडिया अर्थात आधुनिक भारताचा अभ्यास करायचा आहे. आणि आधुनिक भारताची सुरुवात आपण म्हणतो की सतराशे सातच्या नंतर आपण पाहतो, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात होते, मराठा साम्राज्याचा एक मोठा उदय होतो, नवीन नवीन छोटी राज्य उदयास येतात, जसं बंगाल असेल, अवध असेल, दक्षिणेचा निजाम असेल, रोहिलखंड असेल, जाट असतील, शीख असतील, ह्या नवीन शक्ती उभ्यास राहतात. आणि दुसऱ्या बाजूला युरोपियन सत्तांचं आगमन आणि त्या त्यांच्यातला सत्ता संघर्ष आणि त्यातून ब्रिटिश भारताची महासत्ता होणं, हा एक आपल्याला अभ्यास पाहायचा आहे. आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्याची चळवळ, मग अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल, आदिवासी भागातील उठाव असतील, शेतकऱ्यांनी केलेले उठाव असतील, नागरी भागातील उठाव असतील, त्याचबरोबर काँग्रेसची स्थापना, काँग्रेसने सुरू केलेली आंदोलनं असतील, त्याचबरोबर सशस्त्र क्रांतिकारकांच्या चळवळी असतील, आणि ह्या सगळ्यामध्ये विशेषतः संदर्भ हा महाराष्ट्राचा असतो. जर स्वदेशी मुवमेंट जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्याचा संदर्भ महाराष्ट्राचा शोधावा लागतो. असहकार चळवळीमध्ये महाराष्ट्रामध्ये चळवळ कुठं होत होती, जे क्रांतिकारकांनी जी चळवळ उभी केली, जे वैयक्तिक साहसाचा मार्ग अवलंबला, महाराष्ट्रात कुठं चळवळी झाल्या, पंजाबामध्ये कुठं सशस्त्र क्रांतिकारक झाला, काकोरीचा काय प्रकरण होतं, त्याचबरोबर बंगालमधल्या ज्या क्रांतिकारक संघटना होत्या, सूर्यसेन असतील, यांच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर महाराष्ट्राचा विशेष संदर्भामध्ये समाजसुधारकांवर प्रश्न विचारले जातात. आपण इन्फिनिटीच्या बॅचमध्ये वीस ते पंचवीस समाजसुधारकांचा मित्रांनो अभ्यास करत असतो आणि समाजसुधारक एक व्यक्ती म्हणून अभ्यास करतो आणि संघटना म्हणून सुद्धा अभ्यास करतो. जसं सत्यशोधक समाज आहे, आर्य समाज आहे, परमहंस मंडळी आहे, वेद समाज आहे, असा डिटेलिंग करत आपण पुढे जात असतो. तो आपल्याला अभ्यास करायचा आहे आधुनिक भारताचा इतिहासाच्या संदर्भामध्ये. अभ्यासक्रम व्यवस्थित समजणे कोणत्याही यशाचं पहिलं गमक आहे मित्रांनो, समजून घ्या. आता ते पाहिल्यानंतर भूगोलाचा अभ्यास करायचा. आता ज्यावेळेस आपण गट ब किंवा गट क ची परीक्षा पाहतो किंवा R T O A M V I ची आपण परीक्षा पाहतो, याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्राचा विशेष संदर्भ ठेवावा लागणार आहे. सर मी टेक्निकलचा विद्यार्थी आहे आणि मला इतिहास माहीत नाही, मला भूगोल माहीत नाही, हे ही कारणं इथं जमणार नाहीत. त्यामुळेच आपण जाहिरातीच्या आधीपासून तुमच्याबरोबर ही चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीचा आवाका आणि सिरियसनेस लक्षात यावा. भूगोलामध्ये काय पहा, महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यास आहे महाराष्ट्राच्या भूगोलाचा, आणि त्यामध्ये ते म्हणतायत पृथ्वी, जागतिक विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं कसं आहे, प्रमुख पिके, शहरे, नद्या आणि उद्योगधंदे यावर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात, महाराष्ट्राचे महाराष्ट्रातील असतील किंवा भारतातील असतील, हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर जो महत्त्वाचा भाग आहे <coughs> अर्थव्यवस्था. मित्रांनो अर्थव्यवस्थेच्या मी नंतर प्रत्येक ह्याचा इतिहासाचं पण मी पुन्हा वेगळं विश्लेषण घेईल, मी अर्थव्यवस्थेचं वेगळं विश्लेषण घेईल. म्हणजे मी एक आवाका सांगेल, दहा प्रश्न विचारले जातात ते कसे विचारले जातात त्या त्या घटकाबद्दल. पण तुर्तास मी आत्ता काय करतोय, मी फक्त परीक्षेचं स्वरूप आणि विषय मी तुम्हाला सांगतोय. मी नंतर प्रत्येक ह्याचं डिटेल्ड अनालिसिस करेल आणि पी वाय क्यूचं सेशनसुद्धा मी तुमच्यासमोर घेऊन येईल, त्यामुळे ती काळजी नका करू. आता भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय अभ्यासायचं ते पाहण्यापूर्वी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या तुमच्या माहितीसाठी. Infinity Academy ही महाराष्ट्रातली सगळ्यात अग्रगण्य संस्था आहे, जी आर टी ओसाठी अनेक मोठे रिझल्ट आपण दिलेले. दोन हजार सतराच्या बॅचमध्ये सगळ्यात जास्त रिझल्ट आपले होते. त्यानंतरच्या ज्या ज्या जाहिराती आल्या त्यामध्ये आर टी ओमध्ये इन्फिनिटीचे रिझल्ट हे सगळ्यात जास्त होते. तर ही जी आपली बॅच आहे ती प्रिलियम प्लस मेन्स बॅच आहे, ज्याला आपण फाउंडेशन बॅच म्हणतो, जी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे. हे लक्षात ठेवा, अठरा ऑगस्टला ही बॅच सुरू होणार आहे. आणि या बॅचचं वैशिष्ट्य आहे प्र परीक्षा केंद्री ही काय असणार आहे, बॅच असणार आहे, हे तुम्ही समजून घ्या. परीक्षेला काय विचारलं जाऊ शकतं ह्या बॅचमध्ये सगळं डिटेल घेणार. आपण आठवड्याभरामध्ये काय काय शिक शिकलेलो आहोत ते सगळं म्हणजे वीकली टेस्ट त्या आठवड्यात दर शनिवारी होईल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण पुन्हा सब्जेक्ट वाईज टेस्ट घेणार आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह सुद्धा टेस्ट घेणार आहोत. ही बॅच फार महत्त्वाची आहे, तुम्हाला प्रिलियम काढून देण्यासाठी फार महत्त्वाची आहे. जोपर्यंत तुम्ही प्रिलियम पास करत नाही, कारण की हे सगळं नॉन टेक्निकलचा भाग आहे. परीक्षा आहे टेक्निकलची, परंतु प्रिलियम ही पूर्णपणे नॉन टेक्निकल आहे. तुम्ही टेक्निकलमध्ये खूप साऊंड आहात, मला मान्य आहे, परंतु तो तो साऊंडनेस कधी कामाला येईल ज्यावेळेस तुम्ही पूर्वपरीक्षा पास होता. आणि पूर्वपरीक्षेसाठी ही इन्फिनिटीची बॅच तुम्हाला फार महत्त्वाची ठरेल. तुम्हाला तुमच्या एकूण सरासरी मार्कापैकी पाच दहा मार्क नक्की वाढवून देईल, जेणेकरून तुम्ही मेन्सला क्वालिफाय होईल व्हाल. ही बॅच ऑफलाईन सुद्धा आहे, ही बॅच ऑनलाईन आणि रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. याच्या संदर्भात तुम्हाला जर अजून माहिती पाहिजे असेल तर दिलेला संपर्क क्रमांक आहे त्याच्यावर संपर्क करा. अठरा ऑगस्ट ही तारीख लक्षात ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो हे सगळे आपले रिझल्ट आहेत. आपण म्हणतो ना रिझल्ट बोलता आहे, तर हे रिझल्ट आपले त्या त्या वर्षीचे रिझल्ट आपल्याला तुम्हाला समोर दिसतील. प्रत्येक वर्षीचे जे यशवंत आहेत, जे यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत हे तुमच्या समोर आहेत आणि हे तुमच्यातूनच तयार झालेले विद्यार्थी आहेत मित्रांनो. तर ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला Infinity Academy चं ॲप डाउनलोड करावं लागेल आणि त्याच्यामध्ये ती बॅच तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊयात. आपण जी चर्चा करत होतो की अभ्यासक्रम काय आहे, त्यातला दोन घटक आपण पाहिलेले आहेत आणि तिसरा घटक आपण जो पाहतोय तो म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था. त्यांनी अर्थव्यवस्था हा घटक सांगितलाय आणि त्याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न, आत्ता तुम्ही गट ब ची परीक्षा पाहिली असेल तर राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवर दोन प्रश्न विचारले गेले होते आणि मी आपल्याच बॅचमध्ये शिकवत असताना डिटेलिंग करत सांगितलेलं होतं की हे हे प्रश्न येऊ शकतात, ते प्रश्न आपल्याला तिथं मिळले. इन्फिनिटी काय करतं, काय विचारलं गेलंय आणि काय विचारलं जाऊ शकतं याचा अभ्यास आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो मित्रांनो. बघा, राष्ट्रीय उत्पन्न एक टॉपिक आहे, दोन कृषी, तीन उद्योग, चार परकीय व्यापार, पाच बँकिंग, सहा लोकसंख्या, सात दारिद्र्य म्हणजेच पॉवर्टी आणि रोजगार, आठवा टॉपिक आहे मनी मुद्रा आणि नववा आहे राजकोषीय नीती, हे त्यांनी सांगितलेलं आहे. फिस्कल पॉलिसी, दोन प्रकारच्या पॉलिसी असतात, एक असते मॉनिटरिंग पॉलिसी आणि दुसरी असते फिस्कल पॉलिसी. फिस्कल पॉलिसी ही सरकारकडून येत असते आणि मॉनिटरिंग पॉलिसी ही आर बी आयकडून येत असते, ते आपण बँकिंगमध्ये पाहणार. त्याचबरोबर जी शासकीय अर्थव्यवस्था आहे ज्याच्यामध्ये अर्थसंकल्प आहे, लेखे आहेत आणि लेखापरीक्षण इत्यादीचा अभ्यास आपल्याला भारतीय अर्थव्यवस्थे या घटकामध्ये करावा लागतो, बरोबर. आणि हा झाला चौथा घटक. पाचवा घटक आहे, त्यांनी तसं सांगताना सांगितलेलं आहे राज्यशास्त्र, पण राज्य राज्यशास्त्र म्हणजे हा थेट पॉलिटिकल सायन्स अशा अर्थाने येतो, परंतु इथं आपल्याला पॉलिटिकल सायन्स या अर्थानं प्रश्न विचारले जात नाहीत. तर दोन महत्त्वाचे घटक असतात, एक म्हणजे भारतीय राज्यघटना, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि पंचायत राज व्यवस्था यावर प्रश्न विचारले जातात. मग इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे फंडामेंटल राईट्स काय आहेत, डी पी एस पी काय आहेत, मूलभूत कर्तव्य काय आहेत, गोलकनाथ केस काय आहे, केशवानंद भारती केस काय आहे, किंवा वेगवेगळ्या केसेस असतील, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती काय, चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती काय आहे आणि ह्या घटना दुरुस्तीनं भारतीय लोकशाहीवर कसा प्रभाव टाकला, त्याच्यासाठीच्या ज्या वेगवेगळ्या समित्या होत्या, मग बलवंतराय मेहता समिती असेल, अशोक मेहता समिती असेल, सिंगल समिती असेल, या समित्यांवर प्रश्न विचारले जातात. नागरिकत्वावर प्रश्न विचारले जातात, कोणत्या राज्यघटनेतून कोणते मुद्दे आपण घेतलेले आहेत त्यावर जोड्या लावायला प्रश्न विचारले जात असतात. हे मित्रांनो समजून घ्या. हा आहे आपला पाचवा घटक. सहावा घटक सामान्य विज्ञान, जो तुमच्या जवळचा असू शकतो, परंतु सामान्य विज्ञानामध्ये बऱ्याच लोकांना वाटतं की फक्त फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे किंवा बायो आहे, पण नाही. आता पहा, फिजिक्स सुद्धा आहे, केमिस्ट्री सुद्धा आहे, झुलॉजी सुद्धा आहे, वनस्पतीशास्त्र बॉटनी सुद्धा आहे आणि आरोग्यशास्त्र म्हणजे हायजीन यावरही प्रश्न विचारले जातात. बऱ्याच लोकांना सामान्य जनरल सायन्सचा अभ्यास करणं अवघड जातं, परंतु ते सरावानं करणं गरजेचं आहे. एक गोष्ट तुम्हाला मी आत्ता क्लिअर सांगतो मित्रांनो, तुम्ही आर टी ओची तयारी करताय आणि आम्ही नॉन टेक्निकलचे विद्यार्थी नाही तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळे विषय करणं गरजेचंच आहे. जोपर्यंत तुम्ही सगळे विषय <coughs> करत नाही तोपर्यंत मेन्सला मार्क येण्याची शक्यता तुमची काय आहे, फार कमी आहे. आता एक घटक वर राहिला तो म्हणजे चालू घडामोडी.
चालू घडामोडीमध्ये फक्त तीनच गोष्टी सांगतो. राज्य पातळीवरच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी, राष्ट्रीय पातळीवरच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. आपण आपल्या लेक्चरमध्ये ते सगळं डिटेलिंग करतो. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस निम्म जवळपास दीड वर्षातल्या सगळ्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आपण ह्या अठरा ऑगस्टपासून जी बॅच सुरू होणार आहे त्यामध्ये कव्हर करणार आहे. मग ते व्यक्ती विशेष असू देत, दिन विशेष असू देत, खेळ असू देत, मग त्या मग ती क्रिकेट असू देत, टेनिस असू देत, यातल्या सगळ्या महत्त्वाच्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार. सातवा घटक आहे तो म्हणजे अंकगणित, ज्याला ॲप्टिट्यूड आपण म्हणतो, ज्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी इत्यादीवर प्रश्न विचारले जातात. हिथं सांगितलं थोडं, पण त्याचा आवाका फार मोठा आहे. पूर्वी काय व्हायचं, गणित आणि बुद्धिमत्ता एकच टॉपिक त्यांनी सांगितला जायचा आणि त्याच्यावर पंधरा प्रश्न विचाराय विचारले जायचे मिळून दोघांचे. परंतु आता काय केले, मागच्या लास्ट याच्यापासून म्हणजे गट ब आणि गट क ची जी परीक्षा आता रिसेंटली होऊन गेली, आर टी ओची नाही, टॅक्स असिस्टंट, मंत्रालय क्लर्क आणि त्या त्याबद्दल बोलतोय. याच्यामध्ये त्यांनी काय केले, गणितावर कोर टेन पर्सेंट दहा प्रश्न विचारलेत आणि बुद्धिमत्तेवर, आणि त्याची काठिण्य पातळी सुद्धा त्यांनी काय केलेली आहे, वाढवलेली आहे. हा गणिताचा भाग. आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये त्यांनी सांगितलंय उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजम आजमावून आजमावून आजमावण्यासाठीचे जे प्रश्न आहेत ते इथं काय केले जातील, विचारले जातील. मग त्यात व्हर्बल असेल, नॉन व्हर्बल असेल, या सगळ्यांचा अभ्यास त्यामध्ये आहे. मित्रांनो, शंभर प्रश्न आहेत. गंमत पहा, प्रश्न आहे शंभर, मार्क आहेत शंभर आणि त्याला मिळणारा वेळ हा साठ मिनिट आहे. म्हणजे हे वेगानं झालं पाहिजे. तुम्ही म्हणाल सर परीक्षा आली एक महिन्यात करतो, असं होणार नाहीये, कारण की इथं वेळेशी स्पर्धा आहे. एक प्रश्न सोडवायला तुम्हाला छत्तीस सेकंद मिळतात, वेळ कमी आहे, वेळेशी स्पर्धा आहे आणि त्यामुळं तुमचं वर्गात जास्तीत जास्त अभ्यास कव्हर झाला पाहिजे आणि तुमच्या बाजूने रिव्हिजन झाली पाहिजे. याचसाठी इन्फिनिटीची ही R T O A M V आयची बॅच अठरा ऑगस्टला सुरू होणार आहे. नक्की याचा लाभ घ्या. जर तुमचं स्वप्न आहे की तुम्हाला पोस्ट मिळवायची, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, कारण की इन्फिनिटीनं आत्तापर्यंत रिझल्ट दिलेले आहोत, आज पण देणार आहोत आणि उद्या भविष्यात सुद्धा देत राहू. मित्रांनो, आता ह्याच परीक्षेबद्दल आज मी फक्त पूर्व परीक्षेबद्दल सांगितले. आपण पी वाय क्यूची सिरीज एक सुरू करणार आहोत, वेगवेगळ्या विषयाची प्रिलिमची. त्याचबरोबर इतर ज्या सगळ्या माहिती आहेत की बाबा शारीरिक चाचणी काय आहे, अर्हता काय आहे, बुक लिस्ट तुम्ही विचाराल काय आहे, सर जॉब करतोय, अभ्यास करायचा आहे, कसा करता येऊ शकतो, याबद्दल सिरीजच आता इथून पुढे आपण काय करतोय, सुरू करतोय. तर बॅचबद्दल तर मी तुम्हाला बोललेलोच आहे. मित्रांनो, जर तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे लेक्चर महत्त्वाचं वाटत असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी किंवा रिलेटिव्हपैकी कुणालाही जर बॅच लावायची असेल, तुम्हाला वाटत असेल हे ते लावू शकतात, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आज थांबूयात. धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा.